कोंडी होण्याची काही परिस्थिती नाही आहे, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कंधार लोह्याचे आमदार माननीय चिखलीकर साहेब हे महायुतीचे आमदार आणि मी महायुतीचा एक घटक आहे भारतीय जनता पार्टीचा. आणि याआधी सुद्धा बरेचसे खुलासे त्या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. आणि खूप आपण बघितलं असेल की खूप नेते आले, कोणी मुंबईहून आलं, कोणी पुण्याहून आलं आणि फक्त निवडणुकीला एक टार्गेट धरून त्यांनी कार्यक्रम करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे वटपौर्णिमेचा कार्यक्रम असेल किंवा संक्रांतीचा असेल, एखादा वर्ष घ्यायचं, दुसऱ्या वर्षी घ्यायचं नाही, अशा पद्धतीनं बरेच जण करतात. पण माझा स्वभाव कुणावर टीका करण्याचा नाही. एक सामाजिक दायित्व मी त्या ठिकाणी घेतलेलं आहे. माझ्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी जवळपास 11 वर्ष झाले सातत्याने, मग आम्ही सत्तेत असो किंवा नसो, पण मी जनतेशी संपर्क तोडलेला नाहीये. मग लग्न असतील, मोती असतील, त्यांचे सुखदुःख असतील, अशा पद्धतीचे सामाजिक उपक्रम असतील, मी सातत्याने त्यांच्याबरोबर मतदारसंघात असते. आणि आता तुमच्याचकडून ते तुम्ही म्हणतायत म्हणजे जनता म्हणते की आम्ही कुठल्याही परिस्थितीत आम्ही जिंकू किंवा पराजय होऊ किंवा त्या ठिकाणी विजयी होऊ, पण आम्ही जनतेशी नाळ ही कधी तोडली नाही आणि तोडणार नाही. आणि त्यामुळंच जनता कुठल्याही पक्षात साहेब गेले तरी त्यांच्या पाठीशी असते. माझ्या पाठीशी अगदी लेकीप्रमाणे ही जनता पाठीशी असते आणि हे ऋण मी कधीही फेडू शकणार नाही. अत्यंत म्हणजे ते आमच्या पक्षाचेच शहर अध्यक्ष आहेत, पण ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे, कारण ज्या मतदारसंघाचं नेतृत्व माननीय केशवरावजी धोंडगे साहेबांनी केलं, ज्या मतदारसंघाचं नेतृत्व माननीय चिखलीकर साहेब करतायत, यांनी कंधार लोह्याचा स्वाभिमान त्या ठिकाणी जागरूक ठेवलेला आहे. त्यामुळं कंधार लोह्यावर तर अशी वेळ आली नाही की कंधार लोह्याला कोणी दत्तक घ्यावं, कारण इथले लोकप्रतिनिधी अत्यंत सक्षम आहेत कंधार लोह्यामध्ये निधी आणण्यासाठी, कंधार लोह्याचा विकास करण्यासाठी. त्यामुळं ह्या अशा पद्धतीच्या वक्तव्याचा मी म्हणजे मला खेद वाटतो आणि मी याचा निषेध करतो.
तुम्ही निषेध केला आहे, खेद व्यक्त केला आहे, वरिष्ठांकडे तक्रार करणार का? म्हणजे तुम्ही जुने या मतदारसंघातले, स्वाभिमान आहे तुम्हाला या मतदारसंघातला.
खऱ्या अर्थाने हे असं वक्तव्य म्हणजे कंधार लोह्यातील जनतेचा सुद्धा एक प्रकारे झालेला अपमान आहे. आणि जे नव्याने प्रवेश करून भाजपमधले लोक म्हणतात की आमचा मतदारसंघ दत्तक घ्या, खरं तर त्यांच्याच बुद्धीची कीव या ठिकाणी मला वाटते. तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे, लोकशाही आहे, कुणी काही मत मांडू शकतं, पण कंधार लोह्यातील जनता ही अत्यंत स्वाभिमानी आहे. कंधार लोह्यातला नेता, इथले आमदार हे अत्यंत स्वाभिमानी आहेत आणि ते.